पावसानंतर तुमच्या शेतातील कपाशीची झाडे अचानक जागेवर सुकू लागली आहेत का? तर हे मर रोगाचे लक्षण आहेत. बऱ्याच ठिकाणी झालेल्या पावसानंतर कपाशीच्या शेतामधील झाडे अचानक जागेवर सुकू लागलेली आहेत. याला आकस्मिक मर असे म्हणतात. कपाशीच्या आकस्मिक मरमध्ये दीर्घकाळ पाण्याचा ताण पडल्यानंतर जमिनीचे तापमान वाढलेले असते. अशावेळी सिंचन दिल्यास अथवा पाण्यास पाऊस पडल्यास झाडाला धक्का बसून अचानक झाड सुकते आणि कालांतराने झाडे झाडांची पाने गळतात. सिंचन दिल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर छत्तीस ते अठ्ठेचाळीस तासात आकस्मिक मरची लक्षणे दिसू लागतात. सुकल्यानंतर पानगळ होऊन कालांतराने झाडे मरतात, त्यामुळे उत्पादनात मोठे नुकसान होऊ शकते. तर आकस्मिक मर व्यवस्थापन कसे करावे ते पाहूयात. सर्वप्रथम अतिरिक्त पाण्याचा लवकरात लवकर निचरा करावा. दुसरी बाब म्हणजे वापसा येताच कोळपणी आणि खुरपणी करावी. तर लवकरात लवकर दोनशे ग्रॅम युरिया अधिक शंभर ग्रॅम पांढरा potash zero zero double zero पन्नास खत अधिक पंचवीस ग्रॅम कॉपर ऑक्सीक्लोराईड प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड शंभर मिली याप्रमाणे आळवणी करावी किंवा एक किलो तेरा डबल झिरो पंचेचाळीस अधिक दोन ग्रॅम कोबाल्ट क्लोराईड अधिक दोनशे पन्नास ग्रॅम कॉपर ऑक्सीक्लोराईड दोनशे लिटर पाण्यातून मिसळून तयार द्रावणाची प्रति झाड शंभर मिली आळवणी करावी. याप्रमाणे द्रावणाची आळवणी केल्यानंतर सुकू लागलेल्या झाडाजवळची माती पायाने लवकरात लवकर दाबून घ्यावी. या उपाययोजना शेतामध्ये झाडे सुकू लागलेली दिसताच लवकरात लवकर म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत कराव्यात, जेणेकरून पुढील होणारे मोठे नुकसान वेळीच टाळता येईल, अशी माहिती शेगाव तालुका कृषी अधिकारी डी एन राठोड यांनी दिली आहे.